नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. गेल्या 2 दिवसांपासून पंढरपूरमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण एबी मराठीवरती पंढरपुरातील पूरस्थिती पाहतो आहोत. सध्या मी गोपाळपूर येथील जे काही विष्णुपदाचं मंदिर आहे त्या ठिकाणी उभा आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की विष्णुपदाच्या ठिकाणी भीमा नदी जी आहे ती दुथडी भरून वाहते आहे. भीमा नदीनं पात्र जे आहे ते आपलं सोडलेलं आहे, पात्राच्या बाहेर पाणी गेलेलं आहे. त्यामुळं इथले जे काही होडीधारक आहेत त्यांनी आपल्या होड्या ज्या आहेत त्या आता नदी काठाला आणलेल्या आहेत. आणि समोर जर आपण बघितलं त्या डांबाच्या पुढल्या बाजूला तर त्या ठिकाणी विष्णुपदाचं मंदिर आहे. मात्र विष्णुपदाचं जे काही मंदिर आहे ते सध्या पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. विष्णुपदाच्या शिखरावरून हे जे काही पाणी आहे ते वाहत आहे. त्यामुळे या ठिकाणी विष्णुपद जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. एवढं पाणी सध्या या ठिकाणाहून वाहतंय. या ठिकाणचा जो बंधारा होता तो रात्रीच पाण्याखाली गेलेला आहे आणि आता विष्णुपदाचं मंदिर आहे ते सुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे. या ठिकाणी जे काही भाविक आहेत ते दर्शनासाठी येत आहेत, मात्र विष्णुपदाच्या मंदिराकडे जायचा रस्ता जो आहे तो पूर्णपणे पाण्याखाली आहे. त्यासोबत विष्णुपदाचं मंदिर जे आहे ते सुद्धा पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळं पंढरपूरमधली जी काही पूरस्थिती आहे ती आता थोडं दाहकतेचं रूप घेते आहे. पाणी मोठ्या प्रमाणावर येत आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. उजनीमधून भीमा नदीमध्ये 1,25,000चा जो विसर्ग आहे तो कायम आहे. आता हे पाणी अजून किती फुगणार की कमी होणार हे मात्र येणाऱ्या काळात किंवा वरच्या भागात होणाऱ्या पावसावरच अवलंबून आहे.